नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने भैय्या जोशी यांचे निषेध. सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पेणच्या शिवसैनिकांच्या माध्यमातून पेण नगरपालिकेच्या नाक्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैय्या जोशी यांनी मराठी भाषेबाबत केलेल्या विवादास्पद वक्तव्याबाबत निषेध व्यक्त करत निदर्शने करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, अविनाश म्हात्रे, जिल्हा समन्वयक नरेश गावण, जिल्हा समन्वयक समीर म्हात्रे, तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, शहर प्रमुख सुहास पाटील, महिला शहर प्रमुख मेघना चव्हाण, भगवान पाटील, हिराजी चौगले, तुकाराम म्हात्रे, योगेश पाटील, चेतन म्हात्रे, वैशाली समेल, राजेश्री घरत आदींसह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. मुंबईमध्ये येणाऱ्यांनी मराठी शिकलेच पाहिजे असे नाही, इथे वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. एवढेच काय तर मुंबईतील घाटकोपर परिसरातील भाषा ही गुजराती आहे असे वक्तव्य करून मराठी भाषेचा आणि मराठी माणसांचा अपमान करणाऱ्या भैय्या जोशी यांच्या या वक्तव्याचा पेण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी निषेध व्यक्त करत कारवाईची मागणी केली आहे. तसेच राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर यांच्यावर कारवाई तर आमदार अबू आझमी यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी केली आहे.
आपलं जे काही श्रेष्ठत्व आहे ते लादायचं आहे, अशी मंडळी कोणीतरी उठतात आणि मग अशा प्रकारच्या स्टेटमेंट देतात की जेणेकरून इथल्या जे मराठी भाषिक आहेत त्यांचा कुठेतरी अपमान होईल आणि मग त्या माध्यमातून लोकांच्या कशा प्रतिक्रिया येतात याचा आजमावणं सध्या चालू आहे. आणि याचाच प्रकार हे जे कोण भैयाजी जोशी म्हणून आहेत त्यांनी ते करून बघितलं आहे की याचा लोकांमध्ये कसा रिस्पॉन्स येतोय, त्याच्यावर मग पुढची ध्येय धोरणं राबवण्याचं या सत्ताधाऱ्यांचं धोरण दिसून येतोय. आणि इथल्या सत्ताधाऱ्यांना आम्हाला अगदी ठासून सांगायचं आहे की तुमचा असला कुठलाही प्रयत्न असेल तर तो इथला मराठी भाषिक कधीही सहन करणार नाही. आणि विशेषतः महाराष्ट्र म्हणजे शिवसेना, मराठी भाषा म्हणजे शिवसेना आणि आम्ही नेहमीच या मराठी भाषेचा पुरस्कार करणारी मंडळी आहोत. तेव्हा सरकारच्या या एकाधिकारशाहीचा विरोध करणारा आणि त्यांचे असले कोणतेही प्रयत्न हाणून पाडणारा याचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना इशारा देण्यासाठी म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आज रस्त्यावर उतरली आहे आणि या भैय्या जोशींचा तीव्र निषेध करतोय. आज अशाच एक पॅटर्नचा भाग म्हणून कोणतरी प्रशांत कोरटकर उठतो, कोणतरी राहुल सोलापूरकर उठतो, आमच्या महापुरुषांवर भाष्य करतात आणि आमच्या अस्मिता दुखवण्याचा प्रयत्न करतात. कुठला तरी अबू आझमी येतो आणि त्या औरंगजेबाची भलामण करण्याचा प्रयत्न करतो. आमच्या या महाराष्ट्राचं श्वास असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य कुठेतरी कमी दाखवण्याचा या माध्यमातून प्रयत्न करतो. परंतु आज या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पुढाऱ्याच्या तोंडी प्रत्येक भाषणाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांचा नावाचा उल्लेख झाल्याशिवाय पुढे भाषण सुरू होत नाही. परंतु जेव्हा एवढं मोठं स्टेटमेंट महाराजांच्या विरोधात केलं जातं तरी अशा माणसांना आज मोकळं सोडलं जातं. त्यांना या व्यवस्थेमार्फत, न्याय व्यवस्थेमार्फत अँटिसिपेटरी बेल मिळवून देण्याचं काम केलं जातं. आणि आज मात्र आज आम्ही सगळेजण ते अगदी डोळे मिटून गप्प बघण्याचं काम करतोय. तर अशा या वृत्तीचा आणि अशा या वृत्तीला मदत करणाऱ्या या सत्ताधाऱ्यांचा देखील आम्ही या माध्यमातून निषेध नोंदवतोय. या सगळ्या प्रशांत कोरटकर झाले, राहुल सोलापूरकर झाले, आझमी झाले, यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून यांना पहिले तुरुंगात डांबले पाहिजेत. आणि विशेषतः अबू आझमींचं जर एवढा जर सरकारला त्यांच्या विरुद्ध जर कोणती आकस असेल तर पहिले त्यांना नुसतं निलंबन न करता त्यांची आमदारकी कशी रद्द होईल. कारण चहूबाजूने जेव्हा सरकारला विरोधी पक्षांनी घेरलेलं असताना, त्यांचे एक एक भ्रष्टाचार उघड पाडत असताना मग अबू आझमी कुठून तरी उगवतो आणि सत्ताधाऱ्यांना कुठला तरी मुद्दा देऊन हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते भरकटण्याचं काम केलं जातं. तेव्हा जर सरकार खरंच गंभीर असेल तर या अबू आझमींची आमदारकी कशी रद्द होईल यासाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजेत. आणि म्हणून आम्ही या सगळ्या वृत्तीचा जे आमच्या मराठी अस्मितेवर, आमच्या महापुरुषांच्या महत्त्वावर आणि त्यांच्या अस्मितेवर जे घाला घालतायत अशा सगळ्या वृत्तींचा आम्ही निषेध करतो.
अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.